वॉर्ड क्रमांक 7 मध्ये विकासाचा बोजवारा, विनायक राजे भोसले यांचा प्रस्थापित नगरसेवकांवर थेट आरोप. मिरज महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक 7 मध्ये विकास कामांचा पूर्ण बोजवारा उडाल्याचा गंभीर आरोप भावी उमेदवार विनायक राजे भोसले यांनी सत्ताधारी पक्षातील प्रस्थापित नगरसेवकांवर केला आहे. भोसले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की वॉर्ड क्रमांक 7 हा भाजपचा असतानाही या वॉर्डात एकही महत्त्वाचं विकास काम करण्यात आलेलं नाही. सत्ताधारी नगरसेवकांनी नागरिकांच्या समस्या समजून घेण्याचा किंवा त्यांच्याशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. एवढंच नव्हे तर आमदार साहेबांकडून निधी मागणी करूनही घेणाऱ्या इतर पक्षांच्या नगरसेवकांनी आपल्या वॉर्डात विकास कामं सुरू केली, पण वॉर्ड क्रमांक 7चे नगरसेवक मात्र निष्क्रिय राहिले, असा घणाघाती आरोप विनायक राजे भोसले यांनी केला. त्यांनी पुढे म्हटलंय की ज्यांनी विकासाचं आश्वासन देऊन निवडणुका जिंकल्या त्यांनीच आता जनतेकडे पाठ फिरवली आहे. वार्डात आजही चेंबरमधून बाहेर येणारे घाण पाणी रस्त्यावर पसरले, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर मोठा धोका निर्माण झालाय. एवढ्या वर्षात नागरिकांना केवळ आश्वासनं मिळाली, प्रत्यक्षात कामं झालीच नाही. अलीकडेच झालेल्या विकास कामांच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावेळी नागरिकांनी केलेला मोठा विरोध हा जनतेच्या मनात असलेल्या असंतोषाचा पुरावा असल्याचं भोसले यांनी सांगितलंय. हा विरोध केवळ उद्घाटनाचा नव्हे तर वर्षानुवर्ष होत असलेल्या अन्यायाविरोधातला आवाज आहे, असंही ते म्हणाले. भोसले यांनी प्रशासन व सत्ताधारी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना आवाहन केलंय की वॉर्ड क्रमांक 7च्या नागरिकांच्या तातडीच्या समस्या लक्षात घेऊन गटार व पाणी प्रदूषणासंबंधी तत्काळ उपाययोजना कराव्यात. तसेच या वॉर्डाचा सर्वांगीण विकास तातडीनं हाती घ्यावा. विनायक राजे भोसले यांनी नगरसेवकांवर केलेले आरोप, वॉर्ड क्रमांक 7 मधील सत्ताधारी नगरसेवकांवर निष्क्रियतेचा आरोप, आमदार निधीचा वापर न झाल्याची टीका, नागरिकांच्या विकास कामांच्या उद्घाटनावेळी मोठा विरोध, चेंबरमधून येणाऱ्या घाण पाण्यामुळे नागरिक त्रस्त. विनायक राजे भोसले यांनी या समस्येवर तातडीनं उपाययोजनाची मागणी केली आहे. या महापालिकेच्या निवडणुकीत विनायक राजे भोसले जो पॅनल उभा करेल तो पॅनल पूर्ण 100% निवडून येणार असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
नमस्कार, मी विनायक चंद्रकांत भोसले, प्रभाग क्रमांक 7मध्ये OBC म्हणून तर मी निवडणूक लढवणार आहे. मी गेले 22 वर्ष झालं माननीय आमचे सुरेशभाऊ खाडे यांचा कट्टर समर्थ कार्यकर्ता म्हणून मी आज 22 वर्षे काम करत आलो. मिरजमध्ये जे शासनाचे जेवढे आजपर्यंत धोरण आहे त्या सगळ्या आजपर्यंत मिरजमध्ये वापरत आलो आहे. त्याच्यानंतर मी माझा विचार केला की मी माझ्या सगळ्या जगा मिरजेला सुधरवतोय तर माझ्या 7 नंबरला का सुधरू शकत नाही म्हणून विचार केला. त्याच्यानंतर मी माझ्या भागात फिरायला चालू केलो. भागात फिरायला चालू केल्यानंतर परिस्थिती बघितली की सांगली जिल्ह्याचा सर्वात बाद वॉर्ड असेल आणि एकदम दुर्लक्ष असेल तर माझा प्रभाग क्रमांक 7मध्ये आहे. माझी मतदार बांधवांची अशी परिस्थिती झाली आहे भेटायला गेल्यानंतर की तिथं कोण स्थानिक नगरसेवक येत नाही. 500 रुपये देऊन मतदार घेतो म्हणजे डायरेक्ट तोंडावर बोलतात. बोलल्यानंतर त्यांना कामासाठी विचारायला गेले तर परत आमच्याकडे यायचं.
आताच परिस्थिती काय सर्वे केला की तिथं खाडे साहेबांना इतर नगरसेवकांना जी बोर्ड ओपनिंग केले कामासाठी, तिथं लोकांनी विरोध केला, बोर्ड फाडून टाकले. त्याच्यानंतर मी तिथं पाणी केली स्वतः जाऊ, जिथे ड्रेनेज लाईनमधलं जे उलटं रिव्हर्समध्ये पाणी मागं येतं आहे, त्याच्यानंतर तिथे चेंबर आहे, त्या चेंबरमध्ये वाळूची पोती भरून ठेवल्यामुळं तिथनं ते ड्रेनेज लाईनचा सप्लाय पूर्ण होत नाही आणि तिथून पुढं जाण्यासाठी लाईटीचा जे सपोर्ट लागतो ट्रान्सफरचा, ती सुद्धा लोकांनी जे आजपर्यंत 5 वर्षात केलेली नाही. त्यासाठी मला तिथल्या लोकांनी सांगितलं की भोसले साहेब, तुमचं नाव मिरजमध्ये ऐकतोय, तर तुम्ही प्रभाग क्रमांक 7मध्ये आहे हे मला माहीत नसल्यामुळं आम्हाला जर तुम्ही 6 महिने अगोदर भेटला असता तर आमच्या माणिकनगर, समतानगर, तोडकरमळा या भागातला सर्व विकास तुमच्या हातनं झालाच आहे. हे का तर आम्हाला खात्री आहे, आम्ही मिरजमध्ये बघतोय सगळीकडं की विनायक राजे भोसले कोण आहे हे माहीत नसल्यामुळं मी माझी एकच विनंती आहे की प्रभाग क्रमांक 7मध्ये माझी मतदार बांधवांना विनंती आहे की तुमच्या 7मधली कुठलाही संकट असू दे, कुठलंही काम असू दे, कुठलीही योजना असू दे, कुठली पेन्शन असू दे, कुठलं टेन्शन, कुठलं प्रॉब्लेम असेल, दवाखान्याचे असेल, बँकेचे असेल, येणेकरून तुमचे रस्त्याचे प्रॉब्लेम असेल, तर त्यासाठी मला तुम्ही तात्काळ भेटायला या. त्या पद्धतीने मी तुमचे सगळे विषय मार्गी लावेल. आणि गेल्या 22 वर्षाच्या प्रवासामध्ये मी आजपर्यंत कधीही आंदोलन करून काम केलेलं नाही. मी माझा स्वतःचा प्रस्ताव तयार करून मी आजपर्यंत अधिकाऱ्याकडून बसून कामं करून घेतलेलं आहे. हाच माझा ह्या प्रभागामध्ये नावाचा चर्चेचा विषय आहे. धन्यवाद.
साहेब, आपण भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते होते.
हो.
आपण भारतीय जनता पार्टीमध्ये गेली 22 वर्षे काम केलेलं आहे.
हो.
पण भारतीय जनता पार्टी तुमची दखल घेत नाही, परंतु इतर पक्षातील जे वरिष्ठ आहेत ते तुम्हाला उमेदवारी देण्यासाठी तयार आहेत. या मागचं कारण काय?
त्याच्या मागचं कारण आम्ही आमच्या खाडे साहेबांना प्रत्येक वेळेस सांगितलं, भाऊ आम्हाला पद द्या, आम्हाला कामं द्या. प्रत्येक वेळेला आम्हाला तिथं भाऊच्या माघारी जी ऑफिसमध्ये लोकं टाळाटाळ करतात, आमचं नाव बाजूला ठेवतात आणि नको त्या गोष्टीनं पुढं म्हणजे ती लोकं कामधंदा घेतात. त्याच्यामुळं आम्ही त्या गोष्टीवर आम्ही नाराज असल्यामुळं आम्ही जे मिरजेमध्ये 22 वर्षे काम करतोय त्याच्याबद्दल त्यांनी सर्वे केला इतर पक्षानं. ते म्हणले की आम्हाला विनायक भोसले आमच्या पक्षात पाहिजे, आमच्या पॅनलमध्ये पाहिजे. ही चर्चा आता प्रत्येक पक्षामध्ये चालू झालेली आहे. याला कारण फक्त की भाऊ तुमचे जे कार्यकर्ते तुमच्या जवळ जे आहे ते मागं पाय वडणार आहे, त्यांच्या कारणीभूतामुळं आम्हाला इतर पक्षात जाण्यासाठी आम्हाला भाग पडणार आहे.
भाजपच्या जे निकटवर्ती खाडे साहेबांचे जे जवळचे लोक आहेत, म्हणजे प्रस्थापित नगरसेवक वगैरे, यांना तुमच्यामुळे मोठा धक्का बसणार आहे अशी चर्चा सुरू आहे. याबाबत आपण काय म्हणणार?
हो, बसणार की. का तर त्यांनी प्रभाग क्रमांक 7 मध्ये कुठलीही कामं दाखवून नाही, कुठल्या मतदाराला भेटायला सुद्धा गेलेले नाही. तर ते आज प्रभाग क्रमांक 7 मधले जे मतदार जे बंधू भगिनी जे आहे ते मला वारंवार फोन करून मी त्यांना भेटतोय, त्यांना अहोरात्री जाऊन मदतीला धावतोय. त्याच्यासाठी त्यांनी सरळ सांगितले की आम्हाला फक्त आमच्या वॉर्डामध्ये नवीन चेहरा, नवीन कार्यकर्ता, नवीन उत्कृष्ट उमेदवार विनायक भोसले पाहिजे. ही शाबासकी या लोकांकडून आजपर्यंत मिळत चाललेली आहे. त्याच्यासाठी मला इतर पक्षातील लोक म्हणतात की भोसले साहेब तुम्ही आमच्या पक्षामध्ये सामील व्हा.
आपलं विजन काय असणार आहे वार्ड क्रमांक 7 मध्ये?
काय मला माझी पहिलीपासून स्वप्न काय आहे की मी माझ्या भागात चांगला विकास करावा. मी विकास करायला असताना की सगळ्यांची गोरगरिबीच्या अडचणी सोडवायच्या आणि जेवढा जास्तीत जास्त आपल्या कलेनं, आपल्या कामानं जेवढा निधी येतोय तेवढा निधी आणून आपल्या वार्डमध्ये वापर करून त्याच्या चांगल्या पद्धतीचा सुविधा द्यायचा. त्याच्यानंतर माणिकनगर, क्षमतानगरमध्ये रात्री 2-2 वाजता पाणी कनेक्शन येतं आहे. ती सुद्धा पाणी कनेक्शनचा प्रॉब्लेम आपल्याला जसं मिरज मतदारसंघामध्ये सगळीकडे रोज सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत पाणी येते, त्याच पद्धतीनं आपण ते 27 तारखेनंतर मार्गी लावून देणार आहे.
नागरिकांनी आपल्यासमोर जे समस्या मांडलेल्या आहेत ते प्रस्थापित नगरसेवकापर्यंत का मांडले नाही त्यांनी?
नगरसेवकांना भेटायला गेले तर ते नगरसेवक सरळ सांगतात की ओढोओढी आम्ही इकडं आहे, आम्ही तिकडं आहे. त्याच्यावरून मतदार काय करतो की एकदा दोनदा 5 वर्षात बघितले, कंटाळले. त्याच्यानंतर त्यांनी विचार केला, नंतर माझ्या जाहिराती बघितले, ॲडव्हर्टाईज नाव बघितलं की सगळंच मतदार आपल्या दरवाजापर्यंत पोहोचले. त्यांनी म्हणले की विनायक साहेब, विनायक भोसले साहेब, तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला वार्डात सगळी मदत काय असं ते करतो. त्या पद्धतीनं आम्ही पुढची वाटचाल केलेली. ठीक आहे.
ठीक आहे. आपल्या जनतेला वार्ड क्रमांक 7चे आपले थेट काय आव्हान असणार आहे, म्हणजे काय संदेश असणार आहे त्यांना?
प्रभाग क्रमांक 7मध्ये एवढंच सांगतो, इथून पुढं बीजेपीचं जर पॅनेल आलं तर आयुष्यभर मी राजीनामा द्यायची तयार आहे. परत मी पक्षामध्ये स्थानसुद्धा देणार नाही कुठल्या. का तर पक्षाला वाईट मनाचं कारण मला दुःख नाही, मग तर त्यांनी कामं एवढ्या जिद्दीनं 20-20 4-4 वेळा निवडून आले, मग तर त्यांनी एकही कामाचा उलगडा केला नसल्यामुळं मी सुद्धा पक्षाचाच कार्यकर्ता असून मला सुद्धा त्यांनी बाजूवरती डावललं की माझ्या खारे साहेबांना मला डावललं नाही. म्हणजे खारे साहेबाचे जे खालचे कार्यकर्ते जे आहे त्यांनी चुकीच्या गोष्टी बोलून मला जे डावललं त्याच्यावर मला त्या गोष्टीचा राग आहे. त्याच्यासाठी मी इथून पुढे जे प्रवास करणार की चांगल्या पक्षात जाऊन चांगल्या मानानं काम करेन आणि प्रभाग क्रमांक 7 मधला विकास करेन आणि माझा विजय मी स्वतः घेऊन येईन.